नमस्ते, मी Doctor Shivaji Salunke, cancer specialist, Barshi Cancer Care. आज आपण बायोप्सी ह्या प्रोसिजरबद्दल समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. खूप सारे पेशंट ओ पी डीमध्ये वारंवार हा प्रश्न मला विचारतात की सर, बायोप्सी करायलाच पाहिजे का आणि बायोप्सी केल्यामुळं कॅन्सर पसरत तर नाही? ह्या दोन प्रश्न वारंवार मला विचारले जातात. तर स- सर्वप्रथम बायोप्सी म्हणजे काय? बायोप्सी म्हणजे एक छोटीशी प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये आपण एक शरीरावर असणारी एखादी कॅन्सर सदृश्य गाठ जी कुठेही असेल, तिथून आपण छोटासा तुकडा तपासणीसाठी काढून घेतो. आता छोटासा तुकडा म्हणजे तो तांदळाच्या दाण्याएवढा, सोप्या भाषेत समजायचं म्हणलं तर. बरं, ही करणं का गरजेची आहे? बायोप्सी केल्यानंतर आपल्याला कॅन्सर आहे का नाही ह्याचं हंड्रेड पर्सेंट निदान कळतं. कारण बाकीच्या ज्या टेस्ट आहेत, तुमच्या ब्लड टेस्ट किंवा advance whole body P E T scan, हे हंड्रेड पर्सेंट कॅन्सरचं निदान करू शकत नाही. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट की आपल्याला ह्या बायोप्सीमधनं काय कळतं? ह्या बायोप्सीमधनं कळतं की कॅन्सर आहे की नाही, त्याशिवाय हा कॅन्सर कोणत्या टाईपचा आहे आणि ह्याचबरोबर ह्याच्यावर आपण ह्या ह्याच तुकड्यावर आपण काही बायोमार्कर टेस्टिंग करतो. त्यानुसार आपल्याला कुठले मेडिसिन्स ह्या कॅन्सरवर प्रभावीपणे काम करू शकतात याची माहिती कळते. त्याच्यामुळं कॅन्सर पेशंटमध्ये बायोप्सी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता नेक्स्ट प्रश्न हा राहतो की बायोप्सी कोणी केली पाहिजे? डेफिनेटली बायोप्सी एक्सपर्टनीच केली पाहिजे. का? कारण तुम्ही जर बायोप्सी घेताना बायोप्सी घे घेताना जर चुकीचं डायरेक्शन किंवा चुकीच्या मेथडनी केली आणि ती गाठ किंवा तो कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये असेल, तर ऑपरेटिव्ह सर्जनला डेफिनेटली ऑपरेटिव्ह प्लेन्स व्हायोलेट केल्यामुळे सर्जरीसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. बरं, हा मिथ की बाबा कॅ बायोप्सी केल्यामुळे कॅन्सर पसरतो, हा सर्वसामान्य समाजात का होता आणि ह्याचं कारण काय? ह्याचं कारण म्हणजे सेल्फ परपेच्युएटिंग मिथ, जे काही एक्सपिरियन्स बेस्ड नाही. म्हणजेच काय की आपल्या आपल्यातच एक समज जो अनुभवाने बेस्ड नाही आहे. मी आशा करतो की ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. Thank you, धन्यवाद.